नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या कार्यालयाची website तयार करायची आहे तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच. व्हिडिओ पूर्ण बघावा जेणेकरून आपणास सविस्तर माहिती मिळेल. व्हिडिओ स्किप करू नये जेणेकरून आपल्याला परिपूर्ण माहिती मिळण्यास अडचण निर्माण होणार नाही. आपल्या कार्यालयाची website आपणास बनवता येईल तेही विनामूल्य. यासाठी आपण स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर आपण तत्पूर्वी website चे महत्त्व काय आहे याबाबत थोडक्यात जाणून घेणार आहोत. website हे माहिती तंत्रज्ञान आणि ज्ञानाचे प्रभावी शक्तिशाली माध्यम आहे. नंबर 1, माहितीचा स्रोत. website आपल्याला विविध विषयांवरील माहिती सहज उपलब्ध करून देतात. नंबर 2, व्यवसाय वाढवणे. व्यवसायांना website च्या माध्यमातून जागतिक स्तरावर पोहोचता येते. उत्पादने आणि सेवांची माहिती पोहोच करता येते. नेटवर्किंग. वेबसाइट्स लोकांना एकमेकांशी जोडतात, ज्यामुळे संवाद आणि सहकार्य. 4, सुलभता. वेबसाईटमुळे माहिती मिळवणे, माहिती पुरवणे, खरेदी करणे आणि इतर सेवा घेणे किंवा देणे सोपे. 5 नंबर, जागतिक उपलब्धता. वेबसाईटमुळे माहिती आणि सेवा जागतिक स्तरावर उपलब्ध होतात. 6, इतर फायदे. वेबसाईट्स आपल्याला माहिती साठवून ठेवण्यासाठी, ऑनलाईन शिक्षण, मनोरंजन आणि सामाजिक कामांसाठी मदत करतात. तर आपण आता बघूया आपल्या कार्यालयाची website आपण विनामूल्य कशी बनवायची याबाबतची सविस्तर माहिती आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. भाग 1, ब्लॉगरच्या सहाय्याने आपल्याला आपल्या कार्यालयाची विनामूल्य ऑनलाईन website तयार करणे किंवा आपल्या कार्यालयाचा blog तयार करणे याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. www.blogger.com हा ब्लॉगिंग करण्याचा व याचा उपयोग करून आपल्या कार्यालयाची विनामूल्य website बनवण्याचा एक सोपा पर्याय आणि मार्ग आहे. Blogger.comच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरवर ऑनलाईन ब्लॉग्स website तयार करू शकता आणि ते प्रकाशित करू शकता.
त्यासाठी तुमचे गुगलवर खाते असणे आवश्यक आहे, म्हणजेच आपला जीमेल अकाउंट असणे आवश्यक आहे. याद्वारे आपणास ब्लॉगिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. खालील पद्धतीचा वापर करून आपण आपली website कशी बनवतात याबाबतची स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेऊया. यासाठी अत्यंत महत्त्वाचं एक रिक्वायरमेंट आहे की आपले गुगलवर जीमेल अकाउंट असणे आवश्यक आहे. यासाठी आपण आपले जुने गुगल अकाउंटचाही वापर करू शकतो, पण शक्यतो ही website बनवताना आपले नवीन गुगल अकाउंट बनवून घ्यावे, जेणेकरून भविष्यात त्यामध्ये काही माहिती साठवणूक करताना आपल्याला अडचणी निर्माण होणार नाही. ही आपण पहिली स्टेप पाहिलेली आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत प्रत्यक्ष ऑनलाईन पद्धतीने website कशी बनवतात याबाबत आपण बघणार आहोत. तर आपण आपल्या संगणकामधील इंटरनेट ब्राउझर उघडा, जसे की गुगल क्रोम किंवा फायरफॉक्स, जे आपल्याला सोयीस्कर वाटेल ते आपण त्या ब्राउझरवर क्लिक करून ते आपण ओपन करायचे आहे. तर मी आता स्क्रीनवर गुगल क्रोम ओपन केलेला आहे. तर बघा, आता आपण ते ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचं आहे blogger.com आणि एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर अशा पद्धतीचा एक पेज ओपन होणार आहे. त्या पेजच्या डाव्या बाजूला ब्लॉगर आणि त्याचा लोगो दिलेला आहे, उजव्या बाजूला साइन इन चे एक बटन दिलेलं आहे आणि ह्या पेजच्या मधोमध एक क्रिएट your blog असे एक बटन दिलेलं आहे. त्यावर आपण क्लिक करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर असं तुमच्या स्क्रीनवर साइन इन चा एक ऑप्शन आपल्याला उपलब्ध होईल. साइन इन साठी आपण ह्या बाजूला एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये आपण तयार केलेला जीमेल ॲड्रेस किंवा आपला पूर्वीचा जीमेल ॲड्रेस यात नमूद करायचा आहे. तर मी gramvikaseseva@gmail.com हा जीमेल अकाउंट इथे नमूद केलेला आहे. आपण येथे आपल्या कार्यालयाचा जीमेल अकाउंट टाकायचा आहे आणि नेक्स्ट म्हणायचा आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, आपल्याला तो जीमेलचा पासवर्ड इथे नमूद करायचा आहे. आता मी तो जीमेलचा पासवर्ड इथे नमूद करत आहे. आपण हा पासवर्ड बरोबर टाकलाय किंवा नाही टाकलाय याबाबत आपण शो पासवर्ड करून खात्री करून घेऊ शकतात. आपण आता इथे नेक्स्ट म्हणूया. आपल्या स्क्रीनवर असा एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. यामध्ये बघा, choose a name for your blog. This is the title that will be display at the top of your blog. हा जो आपण टायटल टाकणार आहोत तो ब्लॉग आपल्या ब्लॉगच्या किंवा website च्या टॉपवर, म्हणजे ते आपलं मुख्य टायटल असणार आहे, मुख्य शीर्षक असणार आहे. शीर्षक टाकताना काही आपण काळजी घ्यायची आहे. ह्या टायटलमध्ये आपण मुख्यत्वे आपल्या कार्यालयाचा नाव आपण यामध्ये नमूद करायचं आहे किंवा या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं नाव द्यायचं असेल तर आपण ब्लॉगला एखादं आकर्षक नाव आपण द्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण माहिती website वर पुरवणार आहोत त्याच विषयाशी अनुरूप असे आपले ब्लॉगला किंवा website ला नाव देणं आवश्यक आहे. तसेच आपल्याला शीर्षक किंवा टायटल मराठीमध्ये हवे असेल तर आपण ते मराठीमध्येही टाकू शकतो. त्यानंतर बघा, choose a URL for your blog. This web address is how people will find your blogs online. म्हणजे येथे आपल्याला आपल्या कार्यालयाचं नाव आपल्याला टाकायचं आहे. नाव टाकताना दोन अक्षरांमध्ये स्पेस आपल्याला द्यायचा नाही आहे. लर्न gramvikas सेवा. बघा, this blog is address is available. आता आपला जो ॲड्रेस आहे learn gramvikaseseva.blogspot.com. मी हे फक्त आपल्या माहितीसाठी टाकलेलं आहे. नाव निवडताना अत्यंत सोप्या पद्धतीचं नाव आपण याच्यामध्ये नमूद करायचं आहे. शक्यतो आपण आपल्या कार्यालयाचं नाव याच्यामध्ये नमूद करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा ॲड्रेस शोधताना सोपं जाईल. चला तर मग पुढे जाऊया आपण. मग त्यानंतर आपण सेव्हवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा, या पद्धतीचं एक पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. बघू शकतो डाव्या बाजूला ब्लॉगर स्पॉटचा एक लोगो आहे. त्यानंतर त्याखाली आपण जो टायटल दिलेला होता, जो ब्लॉगचं नाव दिलेलं आहे ते इथे आलेलं आहे बघा. आणि अशा पद्धतीचं हे पेज आपल्यासमोर आहे. तर बघा इथे new post, post stats, comments, earnings, page layout, themes, setting, reading list असे सर्व मेनू यामध्ये दिलेले आहेत. सर्वात खाली आहे व्ह्यू ब्लॉग, तर आपण ह्या व्ह्यू ब्लॉगवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या स्क्रीनवर आपणास दिसत असेल learn gramvikas eseva.blogspot.com हा आपल्या कार्यालयाच्या website चा डोमेन नेम तयार झालेला आहे. तर आपल्या स्क्रीनवर आपणास दिसत असेल एक पेज तयार झालेला आहे आपल्या website चं, त्याला आपण होम पेज म्हणूया. तर हे टेक लर्न ग्रामविकास, इथे तुमच्या कार्यालयाचं नाव येईल जे आपण त्या शीर्षकामध्ये नोंदवलेलं आहे ते. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास लाईक करा, आपल्या सहकाऱ्यांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याचे आवाहन करा. आता यानंतरच्या भागात आपण जाणून घेणार आहोत पेज लेआउट कसा तयार करायचा, कसा बदल करायचा, ब्लॉगसाठी लोगो कसा लावायचा. म्हणजे लोगो म्हणजे आपल्या कार्यालयाचा आपण इथे लोगो लावणार आहोत. पेजमध्ये मेनू बार कसा असावा, तो ॲड कसा करायचा याबाबतची माहिती आपण देणार आहोत. पेज कसे तयार करायचे, तयार झालेल्या पेजेसमध्ये किंवा पोस्टला एखाद्या डॉक्युमेंटची लिंक कशी द्यायची याबाबतची माहिती, ब्लॉगवरील फॉन्ट्स, रंग किंवा फॉर्मॅटिंग कशी करायची याबाबतची माहिती असणार आहे. ब्लॉगमध्ये फोटो कसे ॲड करायचे याबाबतची माहिती आपण त्यामध्ये देणार आहोत. ब्लॉग किंवा website मध्ये इतर आवश्यक गॅजेट कसे ॲड करायचे, म्हणजे भेट दिलेल्या व्ह्युअरची संख्या, क्लॉक्स, ETC याबाबतची माहिती आपण देणार आहोत. यासाठी आपण आमच्या ग्रामविकास ई सेवा चॅनलला बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट करा, आपल्या सहकाऱ्यांना हे शेअर करा.
डिस्क्रिप्शनमध्ये यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओंची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये ही आजची जी काही PPT आहे, स्टेप बाय स्टेप आपण आपली website कशी तयार करावी, ही PPTची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. ही PPT ही आपण डाउनलोड करून बघू शकता. आपण व्हिडिओमधील कुठली स्टेप आपणास समजली नसेल ती आपण बॅक करून ही व्हिडिओमधील माहिती पुन्हा बघू शकतो किंवा ह्या लिंकमध्ये दिलेली PPTचा उपयोग करूनही आपण जी आपणास स्टेप कळाली नसेल ती स्टेप आपण पुन्हा बघून हे करू शकतो. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी किंवा website तयार करत असताना आपणास कुठल्या तरी स्टेपमध्ये अडचण आल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये आपला प्रश्न आमच्या टीमला विचारू शकतात. आमच्या टीमतर्फे आपणास निश्चित मदत करण्याचा प्रयत्न करूया. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.